बांगलादेशात हिंदूंवर प्रचंड अत्याचार होत आहेत, त्याचा भारतातील हिंदूंना प्रचंड राग आहे. त्यातूनच आज कोल्हापुरात आणखीन एक आंदोलनाचा इशारा देण्यात आला. कोल्हापुरात येऊन अनधिकृत व्यवसाय करणाऱ्या बांगलादेशी नागरिक आणि रोहिंग्यांवर कारवाई करावी या मागणीचं निवेदन अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांना सकल हिंदू समाजाच्या वतीनं देण्यात आलं. पोलिसांनी बांगलादेशी घुसखोरांवर कारवाई करावी, अन्यथा सकल हिंदू समाज अशा रोहिंग्यांना हाकलून लावेल, त्यातून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची जबाबदारी पोलीस दलाची असेल, असं या निवेदनात म्हटलं आहे. बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याक समाजावर तिथल्या मुस्लिम समाजाकडून प्रचंड अत्याचार होत आहेत. त्यामुळे अत्याचार करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांबद्दल भारतातील हिंदू समाजामध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. दुसरीकडे भारतात बेकायदेशीररित्या अनेक बांगलादेशी नागरिक घुसले आहेत. कोल्हापुरातही अनधिकृतरित्या व्यवसाय करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना आणि रोहिंग्यांना हाकलून लावावं अशी मागणी सकल हिंदू समाजानं केली आहे. कोल्हापुरात महाद्वार रोड, ताराबाई रोड परिसरात काही मुस्लिम घुसखोरांचे अनधिकृत व्यवसाय सुरू आहेत. त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना पुन्हा बांगलादेशात पाठवावं अशी मागणी कोल्हापुरातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.
कोल्हापूरमध्ये महाद्वार रोड, ताराबाई रोड, सबजेल रोड, लक्ष्मीपुरी या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये बांगलादेशी असण्याचा संशय आहे, रोहिंग्या असण्याचा संशय आहे आणि याबाबत ताबडतोब आपण या ठिकाणी त्याबाबतची कारवाई सुरू करावी. त्यांचे आधार कार्ड काय जे काय डॉक्युमेंट्स असतील ती ताबडतोब चेक करावी आणि जे असतील त्यांना पिटळून लावावं. अन्यथा सकल हिंदू समाज Kolhapur या ठिकाणी स्वतः ज्या ज्या ठिकाणी रोहिंगे बांगलादेशी आहेत त्या ठिकाणी स्वतः जाऊन सर्वे करेल आणि त्यांना योग्य ती जागा दाखवेल आणि यानंतर जर कायदा सुव्यवस्था बिघडली तर त्याची संपूर्णपणे जबाबदारी ही पोलीस प्रशासनावर असेल.
कोल्हापुरातील परप्रांतीयांचा शोध घ्या, अन्यथा हिंदू कार्यकर्ते अशा घुसखोरांना शोधून धडा शिकवतील, त्यानंतर कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी पोलीस दलाची असेल अशी भूमिका सकल हिंदू समाजानं मांडली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांना निवेदन देऊन कोल्हापुरातील मुस्लिम घुसखोरांना इशारा देण्यात आला. यावेळी गजानन तोडकर, उदय भोसले, किशोर घाडगे, मनोहर सोरप, निरंजन शिंदे, शिवानंद स्वामी, अर्जुन आंबी, बाबासो भोपळे, प्रशांत पाटील, विकास जाधव, अभि पाटील यांच्यासह सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.